आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून गँग्स ऑफ गद्दार्स या विषयावर आम्ही सर्वजण बोलणार आहोत. माझ्याबरोबर इथे भावनाताई आहेत, ज्यांनी या मुद्द्यामध्ये लक्ष घातलेलं आणि त्यांच्याबरोबर काही सामाजिक संघटना सुद्धा आहेत. त्याच्याचबरोबर भालेराव साहेब, माजी आमदार रविकांतजी वरपे, आमचे प्रवक्ते व इतरही सर्व मान्यवर इथं उपस्थित आहेत. आज तसं बघितलं तर ही गोष्ट आहे फार पूर्वीची, म्हणजे ब्रिटिश काळापासूनची. बिवलकर कुटुंब यांनी ब्रिटिशरला मदत केल्यामुळे आणि कोणाच्या विरोधात, तर मराठा साम्राज्याच्या विरोधात. आणि मराठा साम्राज्याचं त्यावेळेस जे पेशवाई होती त्यांनी तिथं त्यांच्या विरोधात या बिवलकर कुटुंबाने ब्रिटिशरला मदत केली आणि मदत केल्यामुळे आणि त्या मदतीचा फायदा हा देशाच्या विरोधात, मराठा सम्राटाच्या विरोधात हा ब्रिटिशरला झाल्यामुळे 4000 एकरपेक्षा जास्त जमीन ही राजकीय इनाम म्हणून त्यांना मदत तिथं दिली. रोहा, पनवेल आणि अलिबाग, उरण या जिल्ह्यातील 15 गावामध्ये ही जमीन आहे. आता याच्यामध्ये पुढे काय झालं तर 1952 मध्ये या बिवलकर कुटुंबाने गोलमाल, आता याच्यामध्ये काही त्यांनी डोकं लावून हेराफेरी केली, नाही तर गोलमाल केलं असं आपण म्हणू शकतो. आता बॉम्बे सरंजाम जहागिरी व अन्य इनामे त्याचा नियम 1952 मध्ये आला आणि मग बिवलकर कुटुंब तसं फार हुशार कुटुंब होतं. त्यांनी गोलमाल कसा केला की त्यांनी ही राजकीय इनाम ही जी जमीन ब्रिटिशांनी त्यांना दिली होती, त्यांनी व्यक्तिगत इनाम अशी ती जमीन दाखवली तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून. आता याच्यामध्ये त्यांनी गोलमाल नंबर 2 काय केलं तर 1959 मध्ये त्यांनी काय केलं असेल तर जो सिलिंग कायदा 61 मध्ये येणार होता, म्हणजे यांना 2 ते 1.5 वर्ष आधी यांना अंदाज आला होता अधिकाऱ्यांकडनं की एक सिलिंग कायदा येतोय आणि त्या सिलिंग कायद्यामध्ये आपली जी व्यक्तिगत इनामाची जमीन आहे ती कदाचित सरकारकडे जाऊ शकते, म्हणून त्यांनी ते काय केलं तर ती जमीन राखीव वन म्हणून नोंद झाली आणि त्याच्यातून ती जमीन ही वन असं त्याच्यावर ते नाव आलं आणि त्या जे आपलं सिलिंग कायद्यातून हे लोक मुक्त झाले. यांचा प्रयत्न असा होता की उद्या जाऊन ही जी काही वन दाखवलेली जमीन आहे ती जमीन परत एकदा आपण आपल्या नावाने कसं ना कसं तरी तिथं करून दाखवू असा त्यांचा तिथं प्रयत्न होता. त्यामुळे सिलिंग ऍक्टमधून 1959 मध्ये हे गोलमाल केल्यामुळे 61ला जो कायदा आला त्यातून हे वाचले. पण झालं असं 1975 मध्ये म्हणजे चौथा 1975 मध्ये महाराष्ट्र खाजगी वन संपादन अधिनियम आला आणि त्याच्यामध्ये त्यांची ही जमीन जी होती ती पूर्णपणे शासनाकडे गेली. म्हणजे त्यांनी गोलमाल जे कुठले केले होते, एक गोलमाल दोन गोलमाल, हा याच्यातून पूर्णपणे जमीन त्यांच्या हातातून प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जाऊन ती सरकारच्या नावाली तिथं झाली. मग 1985 पर्यंत हे शांत बसले, त्यांनी काहीच केलं नाही. पण बिवलकर कुटुंबाने खाजगी वन संपादन कायदा जमीन ज्या हरकत घेतली कधी 1985च्या दरम्यान सर्वे क्रमांक 51 संदर्भात वन विभागाचे जमिनीचा ताबा सोडून देण्याबाबत अर्ज दाखल करा 1985. आता याच्यामध्ये 4 वर्षानंतर 1989ला कलेक्टर यांनी बिवलकर कुटुंबाचा अर्ज फेटाळला. मग या बिवलकर कुटुंबाने काय केलं ते 1989ला हा जो कलेक्टरनी आदेश काढला होता त्याच्या विरोधात ते गेले हायकोर्टमध्ये. 2010ला अजून एक त्यांनी तिथं अपील केली होती, नाही तर या विषयाच्या बाबतीत अजून एक याचिका केली जे क्लब झाली. 2014 मध्ये ऑक्टोबरमध्ये उच्च न्यायालयाने बिवलकर कुटुंबाच्या बाजूने निर्णय दिला. का असं कोर्टाने स्पेसिफिकली तिथं दिलेलं आहे की याच्यामध्ये न्यायालयामध्ये जेव्हा युक्तिवाद चालू होता तेव्हा शासनाकडनं आणि सिडकोकडनं जे वकील तिथे आले होते त्यांनी मुद्दा प्रभावीपणे मांडला नव्हता. कशाचा? सिलिंग कायद्याचा. म्हणून 2014ला ऑक्टोबरमध्ये निकाल हा बिवलकरच्या नावाली तिथं झाला. पण झालं असं 2015ला ही गोष्ट सरकारला लक्षात आली. मग सुप्रीम कोर्टमध्ये योग्य वकिलांचा वापर करून याला तुर्तास स्थगिती तिथं आणली. म्हणजे हे सुप्रीम कोर्टाला जाणवलं, अरे काहीतरी गडबड झालंय आणि गडबड झाले म्हणून त्यांनी त्याला स्थगिती दिली. आता याच्यामध्ये आपण समजून घ्या की 2085 मध्ये त्यांनी का तिथं एक हरकत घेतली हे समजण्यासाठी परत एकदा आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल. याच्यामध्ये 1971 मध्ये नवी मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली 20 मार्च 1971ला, ज्याच्यामध्ये 95 गावे हे अधिसूचित झाली.
मग 72 मध्ये अधिसूचित जमिनी सिडकोकडे देण्याचा शासन निर्णय झाला. 83 मध्ये आपण जर बघितलं तर 4 फेब्रुवारी 1983 शासकीय जमिनी हस्तांतरित करण्याचा निर्णय झाला. कधी? 83 मध्ये. आणि त्याच्यामध्ये 83 ते 85 दरम्यान नवी मुंबई प्रकल्पासाठी या जमिनी संपादित करण्यात आल्या. यामध्ये 71 हेक्टर म्हणजे 150 एकर जमीन ही कलेक्टर व कोर्ट ऑफ वॉर्ड्स याची होती, जी बिवलकर कुटुंबाकडून हस्तांतरित झाली होती. भूसंपादित जमिनीचा फायदा मिळावा या हेतूतून बिवलकर यांनी हरकत घेतली होती. म्हणजे कधी पण जेव्हा 71ला नवी मुंबई प्रकल्पाची घोषणा झाली आणि नंतर ज्या पद्धतीने शासनाकडनं तिथं निर्णय घेण्यात आले, त्यावेळेस त्यांना असं वाटलं की परत एकदा आपण ट्राय करू, गोलमाल करून या जमिनीचा मोबदला आपल्याला मिळतोय का ते तिथं बघूया. आता ह्यांनी 1987 मध्ये अजून एक गोलमाल केला. हा गोलमाल 3 महसूल विभागाचे अधिकाऱ्यांना हाताशी धरून बेकायदेशीर अधिसूचना आणली आणि त्या बेकायदेशीर अधिसूचना आणल्यानंतर त्या जमिनीवर मोबदला सुद्धा त्या बिवलकर कुटुंबाने तिथं घेतला. आमची मागणी आहे की याच्या बाबतीत सुद्धा सरकारने लक्ष देऊन याच्यात काय खरंय काय खोटं आहे आणि कशा पद्धतीने गोलमाल करून हा पैसा तिथं घेतला. सुप्रीम कोर्टाच्या आत्ता जो गवई साहेबांचा निर्णय आहे हा या विषयाला सुद्धा लागू होतो, पण याच्या खोलात मी जास्त जात नाही, कारण इंटरेस्टिंग जे काही आजच्या काळातले गद्दार जे आहेत ते नंतरच्या काळामध्ये येतात, म्हणून मी तुम्हाला नंतर ती गोष्ट सांगतो. सन 1990ला पवार साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते, स्वर्गवासी दिबा पाटील साहेब ज्यांनी त्या भागातल्या ओबीसी समाजाच्या म्हणजे आगरी समाजाच्या तिथं असणाऱ्या भूमिपुत्रांच्या बाजूली आपल्याला काहीतरी एखादा निर्णय घ्यावा लागेल म्हणून हे दोन मोठे नेते एकत्रित बसून तिथे असणाऱ्या मूळ मालकांना, भूमिपुत्रांना न्याय देण्यासाठी 12.5% योजना PAP साठी आणण्यात आली. याच्यातून तिथं असणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी आणि मूळ शेतकरी जे त्या भागातले आहे भूमिपुत्र यांना त्याच्यातून फायदा होणार. आता ह्याच्यामध्ये काय झालं तर बिवलकर जे आहेत जे झोपले होते परत एकदा पैसा दिसल्यामुळे ते जागे झाले आणि त्यांनी काय केलं, 1993ला म्हणजे 90ला पवार साहेब आणि दिबा पाटील साहेबांनी मिळून हा निर्णय तिथं घेतला. आंदोलन मोठं झालं होतं आणि मग तिथे असणाऱ्या लोकांच्या बाजूने हा निर्णय घेतल्यानंतर 93ला बिवलकर कुटुंबाला जाग आली आणि सिडकोकडे 12.5% योजनेचा अर्ज हा बिवलकर परिवाराने तिथं केला. 94ला सिडकोने अर्ज हा फेटाळला, कारण का जी जमीन तुमच्याकडे नाहीये त्याच्यासाठी तुम्ही अर्ज कसं करू शकता, असा तिथं असणारे जे पदाधिकारी नाहीतर जे प्रशासकीय अधिकारी होते त्यांनी तिथं निर्णय घेतला. म्हणजे 94ला सिडकोने अर्ज फेटाळला, 95ला सिडकोने अर्ज फेटाळला, 2010ला सिडकोने अर्ज फेटाळला, 2023ला सिडकोने अर्ज फेटाळला. MD कोण होते तर अनिल दिघेकर साहेब होते, जे आता सेक्रेटरी सुद्धा आहेत. म्हणजे MD Anil Dighekar साहेबांनी नजीकच्या काळामध्ये 2023ला हा बिवलकर कुटुंबाचा जो प्रस्ताव होता 12.5% आम्हाला द्या मदत म्हणून, तो त्यांनी फेटाळला आणि लगेचच त्यांची बदली झाली. इथं सुरू होतो गद्दारांचा खेळ. 2023 फेब्रुवारी 2004 विजय सिंगल हे नवीन MD झाले. त्यांना देखील या कामासाठी नाकार दिला, पण ते हुशार होते आणि कदाचित सत्तेतल्या एका कुठल्या तरी नेत्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला, चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर विजय सिंगल, जे आम्हाला कळतंय, जे काय आम्हाला कळालेलं आहे, त्यांनी एक आयडिया सुचवली. ती काय आयडिया सुचवली की सिडकोला तुम्ही अध्यक्ष तिथं बसवा आणि अध्यक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी जी कारवाई तिथं करायची ती करा, ज्याच्या सह्या करायचे ते तुम्ही करा आणि ही जी काय 5,000 कोटी रुपयाची जमीन आहे बिवलकरांची, ती तिथं त्या व्यक्तिगत बिवलकरांना देऊन टाका, जी सिडकोच्या आत्ता ताब्यात आहे. म्हणजे सिडकोच्या ताब्यात जी जमीन आहे 150 एकर, त्याच्यातले 12.5% जर ह्याला दिले तर 12-12.5 एकर होते, त्याच्यावर 10,000 घरं आत्ता आपण बांधू शकतो. ती जमीन बिवलकरला द्यावी यासाठी तिथं अध्यक्ष नेमावा लागेल असा सल्ला हा तिथं असणाऱ्या अधिकाऱ्यांनी दिला असं आम्हाला कळालं. आता झालं असं की याच्यामध्ये 1 मार्च 2024ला, 1 मार्च 2024ला नगर विकास विभागाने बिवलकर कुटुंबाला जमीन वाटप करण्याचे निर्देश आलेले पत्र सिडकोला दिले. एक तर हे पत्र देऊ शकत नाही, तर सिडको ही स्वायत्त संस्था आहे, सरकारचा आणि सिडकोचं तसं काही नातं नसतं. तिथे असणारे पदाधिकारी, चेअरमन, MD हे निर्णय तिथं घेत असतात. पण तरी सुद्धा त्यांनी तिथं पत्र दिलं आणि पत्र दिलं, कहर बघा, त्यांनी त्याला कोणाचा रिलेशन दिलं, नाही तर कुठल्या पत्राचा, नाही तर कुठल्या लेटरचं तिथं त्यांनी हे दिलं. तर दिघेकर साहेबांनी जो अहवाल दिला होता, ज्या अहवालामध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देऊ नये असं सांगण्यात आलं होतं, तो अहवाल जोडला राज्य सरकार UD विभागाने आणि तो अहवाल जोडल्यानंतर त्या विभागाने सांगितलं की या अहवालामध्ये सकारात्मक सांगितलं आहे की बिवलकरला जमीन द्या, पण तो अहवाल त्यांनी बघितला सुद्धा नाही. दिघेकरांनी नाकारला होता की जमीन देऊ नये. म्हणजे कुठेतरी सेक्रेटरिएट लेवलला सुद्धा युडीमध्ये कुठेतरी सिडकोची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं केला. नाहीतर सिडकोमध्ये जे पुढचे चेअरमन येणार आहेत, फार मोठे महान व्यक्तिमत्व आहेत, तर ते येण्यापूर्वी एक वातावरण निर्माण करण्यासाठी एक पत्र देण्यात आलं, दिघेकरांचं नाव पुढं करण्यात आलं, पण दिघेकरांनी त्या कुटुंबाला जमीन देऊ नये असं सांगितलं होतं, असं पत्र तिथं आलं. आणि आता गोलमाल 4 म्हणजे गँग्स ऑफ गद्दार नवीन एंट्री या ठिकाणी होती, ती म्हणजे कोणाची, कदाचित तुम्हा सर्वांना कळेल कुठल्या व्यक्तीची होती, तर ते बॅगवाले मंत्री आहेत. म्हणजे ज्याच्यात तुम्ही बघितलं असेल की त्यांच्या बॅगमध्ये खरे पैसे होते, आमच्यात जरा खोटे पैसे तर आहेत, समजून घ्या हे खोटे पैसे आहेत, नाही तर उद्या जाऊन आमच्या मागे ईडी बीडी लावचाल तुम्ही, नाही तर सीबीआय लावचाल. हे मंत्री म्हणजे बॅगवाले म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे जे शिरसाट साहेब आहेत त्यांनी त्या ठिकाणी एंट्री केली, त्यांना चेअरमन बनवण्यात आलं. 16 सप्टेंबर 2024 संजय शिरसाट यांची सिडकोचे अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. आता शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीत काय केलं असेल, तर शिरसाट यांनी पहिल्याच बैठकीमध्ये बिवलकर कुटुंबाला जमीन देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे किती हजार कोटीची ही जमीन? 5,000 कोटीची. कोणाच्या ताब्यात होती? सिडकोच्या ताब्यात होती. सिडको कोणासाठी घर बांधतं? तर मध्यमवर्गीय नाही तर गरीब लोकांसाठी घर बांधतं. आता ही त्या गरिबांसाठी असणारी जमीन म्हणजे आता लाखो लोक लॉटरीच्या माध्यमातून सिडकोचं घर मिळावं यासाठी प्रयत्न करतात, आणि ही सिडकोच्या ताब्यात असणारी जमीन ज्याला अनेक तिथं असणारे जे अध्यक्ष होऊन गेले, नाही तर अनेक तिथं MD होऊन गेले, ज्यांनी नाकारलं होतं बिवलकर कुटुंबाला द्यायला, शिरसाटांनी पहिल्याच बैठकीत म्हणजे एकदम गाजावाजा करून शिरसाटांचं स्वागत तिथं झालं, म्हणजे ढोल ताशामध्ये आजपर्यंत कधी तसं स्वागत झालं नव्हतं. आणि शिरसाटांनी काय केलं असेल तर पहिल्याच बैठकीला 61,000 स्क्वेअर मीटर अशी जमीन ही त्या ठिकाणी मार्केट व्हॅल्यू 5,000 कोटीची असलेली ती बिवलकर परिवाराला दिली. 8,000 स्क्वेअर मीटर पर आता ट्राय पार्टी अग्रीमेंट हे झालेलं आहे आणि तिथं आता डेव्हलपमेंट सुरू होईल, पण ती डेव्हलपमेंट जी होणार आहे त्याच्यात गरीबाला घरं मिळणार नाही, तिथं श्रीमंताला घरं ही तिथं मिळणार आहे. आता ह्याच्यात काय झालं, ते स्थानिक भूमिपुत्र जे आहे ज्याच्यामध्ये जे यांनी म्हणजे दिबा पाटील साहेबांनी ज्यांच्यासाठी संघर्ष केला, ज्या ओबीसी समाजाचे आगरी समाजाचे जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणे अन्याय हा शिरसाटांनी तिथं केला. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आमचे आगरी बांधव अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत की त्यांना तिथं घरं मिळावी, त्यांची जी जमीन आहे त्या 12.5% योजनेमध्ये त्यांना तिथं देण्यात यावं. काल परवाच मला असं कळतंय की 83 वर्षाचे शेतकरी दत्तू भिवा ठाकूर यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. का? कारण का त्यांना 12.5% योजनेमध्ये तिथं विकसित अशी जागा तिथं मिळत नाही. म्हणजे सामान्य लोक तिथं आत्महत्या करतात स्वतःच्या हक्कासाठी, भूमिपुत्र आहेत, आगरी समाजाचे आहेत, पण दुसऱ्या बाजूला जे आपले शिरसाट साहेब आहेत, कदाचित कोणाच्या तरी आदेशाने पहिली सही त्यांनी कशावर केली तर बिवलकर परिवाराला हा तिथं जो जमिनीचा भूखंड 61,000 स्क्वेअर मीटर हा तिथं देण्यासाठी, आणि त्या 61,000वर गरिबाची 10,000 घरं आत्ता त्या ठिकाणी झाले असते. आणि अजून एक गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या, सर्वोच्च न्यायालयाने निकाल काही दिवसांपूर्वी काय दिला, गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 15/3/2024 रोजी पुणे प्रकरणात तसेच 22/5/2025 रोजी झुडपी जंगल प्रकरणात स्पष्ट आदेश दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने मुख्य सचिवांना स्पेशल टास्क फोर्स SIT नाही, स्पेशल टास्क फोर्स तयार करण्याचं सांगून 11 महिन्याच्या आत देशभरातील वन विभागाच्या बळकावलेल्या ज्या जमिनी, ज्याच्यात ही बिवलकरांची जमीन येते, परत घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा निकाल दिलेला आहे. एवढेच असताना प्रकरण कारवाई होणार का? म्हणजे आमचं असं मत आहे की आता स्पष्ट आदेश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत आणि आता सिडकोनी हा जो घोळ केलाय शिरसाटांच्या सहीने एक हे सरकार, म्हणजे मी खरं तर देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, तुम्ही शिस्तप्रिय आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हाला विनंती करतो, शिरसाटांनी हा जो 5,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे, सिडकोची जमीन एका व्यक्तीला सहजपणे एका सहीने तिथं दिलेली आहे, तर ही 5,000 कोटी रुपयाची जी जमीन आहे ती परत सिडकोकडे तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे. शिरसाट ज्यांनी त्यांच्या पदाचा वापर करून गरिबाची जमीन एका व्यक्तीला तिथं दिली, तर त्या शिरसाटांचा राजीनामा तुम्ही घेणार का, असा आमचा प्रश्न आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने जो आदेश तिथं दिलेला आहे, ही फक्त जमीन नाही, या महाराष्ट्रातली जिथं कुठं जमीन ही वनाकडे असेल आणि ती कुणी बळकावली असेल, तुम्ही परत ती घेणार का, असं त्या ठिकाणी आमचं मत आहे. आणि हा फक्त विषय 150 एकरावरच्या 12.5%चा आहे. जर 4,000 एकर जमीन बिवलकरांची आपण घेतली तर हा जो स्कॅम आहे, लँड स्कॅम आहे, तो लँड ग्रॅब स्कॅम हा 50,000 कोटीवर तिथं जाऊ शकतो. त्यामुळे या सर्व गोष्टींकडे लक्ष देण्याची जरूरत आहे आणि हे सरकार त्या बाबतीत काय करणार आहे हे आम्हा सगळ्यांना तिथं जायचंय, समजायचंय. आता संजय शिरसाटांचे कारनामे बघा. संजय शिरसाट यांना 15 डिसेंबर 2024 रोजी मंत्री म्हणून शपथ घेतली. आता शपथ घेतल्यानंतर मंत्री असूनही त्यांनी सिडकोचा कारभार हा सोडला नव्हता, तो सातत्याने ते सर्व कारभार बघत होते. सर्व स्तरातून दबाव आल्यानंतर त्यांना 16 जानेवारी 2025 रोजी पदमुक्त करण्यात आलं होतं. आणि विशेष म्हणजे अध्यक्षपदावरनं पदमुक्त झाल्यानंतर देखील शिरसाट सिडकोला 1 ते 3 महिने हे सातत्याने त्या ठिकाणी जात होते. मग जे काय कारनामे तुम्ही केले तुमच्या सह्याच्या माध्यमातून, पैशाची रिकव्हरी करण्यासाठी तुम्ही तिथं जात होता का? का हे जे काही जमीन तुम्ही गरिबाची एका बिवलकर परिवाराला हस्तांतरित केली, त्यात काय अडचणी येत आहेत नाही येत आहेत बिवलकर परिवाराला, हे तुम्ही समजून घेत होता का आणि त्यांना तिथं मदत सातत्याने करत होता का? असे अनेक प्रश्न आमच्या समोर तिथं निर्माण होतात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की कृपा करून लगेचच्या लगेच शिरसाटांचा राजीनामा हा घेतलाच पाहिजे. जो माणूस गरिबाच्या जमिनी एका व्यक्तीला देतो त्याच्यावर कारवाई ही झालीच पाहिजे. म्हणूनच अनेक लोकांना कोडं पडलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये विट्स जे हॉटेल आहे, ज्याची किंमत असं म्हणलं जातं 100 ते 150 कोटीच्या आसपास आहे, ते हॉटेल शिरसाटांचे जवळचे लोक, कदाचित नातेवाईक नाही तर मुलगा, हे विकत घ्यायला कसा निघाला होता?